याले शहाणपणा सुचली. तो जसा वावरातून येते, तो म्हणते पाणी दे, हे म्हणते फॉर्म तुम्हाला सांगितलं होतं त्याच्यापाशी टाका. अरे अन्न खाणं मुश्किल करून टाकलं होतं बाबा. राम राम, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे pravin tikhe vlog. तर आज आपण चाललो आहे फुल आमला येथे. फुल आमला येथे मदन महाराज विद्यालय व कमलदीप कनिष्ठ महाविद्यालय येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला मला त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. तर आपण चाललो आहे आज फुल आमला येथे. तिथे माझा हास्याचे तिखे बोल हा प्रोग्राम आहे, त्यानिमित्ताने आपण तिथे चाललेलो आहे. तर चला मग आज पूर्ण आपल्या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ आणि आपणा सर्वांना विनंती करतो की व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार.
माननीय श्री प्रवीण तिखे सर, chala hava yevu dya फेम यांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य Milind Deshmukh sir shawl, memento आणि वृक्ष देऊन करतील. त्याचबरोबर माननीय प्राचार्य सर यांना विनंती करतो.
सरांचा फोन आला आणि म्हणे शाळेचं गॅदरिंग आहे. आता शाळेचं गॅदरिंग असल्यावर मला लय हरीक येते याचा, कारण मी शिक्षक आहो एका शाळेवर आणि त्या शाळेवर मी इंग्रजी शिकवतो. आता मी इंग्रजी शिकवतो हे त्या पोराचं दुर्भाग्य की माय सद्भाग्य हे मला माहित नाही. महिलांची संख्या आज जरा जास्त दिसत आहे. थोडंसं 1-2 महिन्यापासून दुःखी आहे, कारण सांगाय नाही लागत तुम्हाला, सगळंच माहित आहे. 2 महिने भेटले नाही, चिंतेत आहे, झाकी भेटते का काय, कसं करावं. या लाडक्या बहिणीनं तर एवढी आपत आणली तुम्हाला सांगतो का विचारू नका. म्हणजे ज्याले भेटली ते खुश, ज्याले नाही भेटली त्याच्या नवऱ्याचं तर एवढी आपत काही विचारू नका. बरं, या बायका एवढ्या कुची नसते, तुम्हाला सांगतो, जिले भेटले ना तिले मेसेज आला का लगेच शेजारी पाशी जाते, माय आली तुये नाही आली. याले शहाणपणा सुचली. तो जसा वावरातून येते तो म्हणते पाणी दे, हे म्हणते फॉर्म तुम्हाला सांगितलं होतं त्याच्यापाशी टाका. अरे अन्न खाणं मुश्किल करून टाकलं होतं बाबा. मा बसत जाय, उठत जाय, जात जाय, तो ये बसे उठे जाय. 10-15 मिनिटं त्याचा हा प्रोग्राम चालला. तो येत जाय, बसत जाय, उठत जाय, जात जाय. त्याचा तो सगळा जांगडबुत्ता पाहिला नाही. म्हणलं का रे तुझ्या जीवाले काही चैन? तो म्हणे हाय ना बाबा म्हणे, ठेस नाही उघडून राहिली म्हणे 15 मिनिटाची. म्हणलं याचा काय त्याचा दुसरा जांगडबुत्ता फसला आहे काहीतरी, म्हणून हा गडबडीत आहे. तो म्हणे ओढू नको म्हणे, चेन ओढली तर ट्रेन थांबते, 500 रुपयाचा फाईन बसते म्हणे. हा म्हणे एकदा ओढून तो पाहू म्हणे, पण काय नाही इनाकार, ओढून तो पाहू म्हणे काय होते तर. आपण 500 रुपयाचा फाईन बसते ना म्हणे. तो म्हणे पाय 300 माया खिशात आहे म्हणे, 200 आहे का म्हणे तुझ्या खिशात? तो म्हणे हो 200 रुपये माया खिशात आहे म्हणे, 300 तुझ्याजवळ आहे म्हणे, 500 रुपये देऊन टाकू, एकदा ओढून तर पाहू म्हणे काय होते तर. काय ना बाबा चेन ओढली. जशी चेन ओढली तसा तो अधिकारी आला. अधिकारी आल्याबरोबर त्याने विचारलं, का रे चेन कोणा ओढली म्हणे? म्हणजे का रे चेन कोण ओढली म्हणे तो म्हणे. म्हटलं काय सांगू साहेब, चेन ओढण्याला एकच गोष्ट झाली ना म्हटलं. तो म्हणे काय झालं म्हणे. म्हटलं साहेब या दोघांना मला लुटलं म्हटलं, माझ्या खिशात 500 रुपये होते म्हटलं, यायनं घेतले म्हटलं, भरोसा नसन वाटत याचे खिसे तपासा म्हटलं, याच्यापाशी 300 आणि याच्यापाशी 200 आहे म्हटलं. काय उत्तरच दिली आहे. हे निसार नावाचं पोट्ट तर एवढं बदमाश, त्याला काही विचारा तुम्ही सरळ उत्तर देणार नाही. त्याला म्हटलं का बे तुझा जन्म झाला कसा, तुझं नाव निसार, तुझा जन्म झाला कसा? सर म्हणे आपल्या जन्माची कहाणी सोपी आहे म्हणे, 2 ओळीत सांगू शकतो म्हणे मी. म्हटलं कशी? जवानी जाने मन हसीन दिलरुबा मिले जो दिल जवा निसार हो गया. अरे मी तर थकून गेलो. एक डाव सगळ्यात सोपी प्रश्न विचारला. मी म्हटलं इमान एवढं मोठं आहे, इमान म्हटलं एवढं मोठं आहे, समजून घ्या म्हटलं 48 फूट लांब आहे, 34 फूट रुंद आहे, पण अमुक अमुक याले अमुक अमुक खर्च येते, तर एवढं मोठं इमान रंगवायला किती खर्च येईल म्हटलं. एक पोट्यानं हात वरता केला, सर मॅड आहे म्हणे तुम्ही म्हणे, एवढा खर्च करायची काही गरज नाही म्हणे. म्हटलं काहून? अहो सर म्हणे एवढा खर्चच काय करता म्हणे इमान रंगवाले. म्हटलं काहून? आकाशात गेल्यावर इमान केवढूच दिसते म्हणे. म्हटलं एवढूस, मग तिथं जाऊन रंगवलं तर नाही जमन का म्हणे.